तो बाबा हे होतो.
मी आणखी चढवतो काहीतरी.
बोल, तुला काय वाटतं, कसं वाटतं कांदा कापून?
डोळ्यात झोपत.
आणि मग मला कुठल्या याची ती मी बोलले तरी घरात बनवून आलो आणि मला सांगता बागेत.
नाही अरे, घरात नाही बनवणार होतो, पण तसं कॅन्सल केलं तुम्ही मला लवकर
हा.
अरे ता सोड, पण ह्यो मुकादमासारखं फिरता.
हे लवकर येलं ना.
अरे काप काहीतरी तिथे.
काय कापू?
हे ह्याला खोबरा किसूक देता.
हा बाबू, बाबू कोयता सून इथं होतं.
नारळ फोड. हा बा, हा होता माझा इथला घेता.
काय होतं?
हे देव खाली फळीवर आहे. काय काय जो गोंडस वाटत ना.
मसाला बनवू काय मी?
नको नको नको, आम्ही मिक्सर आहे आमच्याकडे.
तू तू त्याच्यावर लावूच नको.
मस्त झालेलं आहे आता, भात टाकलेला आहे शिजायला.
हे खोबरा घेत रे.
मी टोमॅटो कापतो.
हे किस लवकर.
केस बाय केस, दोडका केस.
टोमॅटो भरपूर होतील ना?
टोमॅटो सगळे नको टाकूया.
सोलून ठेव कांदा कांदा.
हा, ठीक आहे. हा.
सोबत कांदा भरपूर होतील ना.
भूक लागली मला.
आणि शिवी
आई चवला आपल्या.
काय रे, रडतं का रे? हा रियाल?
नाटक तो.
कांद्यात डोळ्यात कांदा
कांद्यात डोळा घातलेला आहे त्यांनी.
कांद्यात डोळं घातलं.
डोळ्यात कांदा.
हा, डोळ्यात त्याचा.
विना तोपर्यंत तेल फोड.
हा, ते
काय कर,
तेल फोड बोलतो तो. कुठली जायची ते लाकडा फोड जाय.
हे घे रे बाबू, लाकडा लाव तिकडे जरा, त्या चुलीत लाव.
हा, लावतो लावतो.
हा.
नाही, ये लवकर ये जरा.
हा, ते चिकन घे आधी, चिकन आण चल.
जसा यूज बनवणार.
अरे, हे बघ असं बघत.
चला, चिकन घे, चिकन घे.
तू दे, फोडणीला देत.
हा, फोडणी देतो आता. हे आता आपण तेल टाकतोय फ्रायसाठी.
टाक बघू. बघूया किती टाकायचं माहिती आहे ना तुला?
उठा ले रे बाबा, उठा ले. मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
किती?
हो काका, निहाडवा निहाडवा.
टाक.
अरे मी येलच, जाऊ दे तुझं.
बदल तेवढं.
टाक.
पकड बघ.
टाक अजून.
सर्वात टाका हा. हे फ्रायसाठी पाहिजे भाऊ.
बस बस, आधी बस, आधी बस, थांब.
कौल बोल आहे.
थांब, मला बघू दे.
बस जरा अजून बघू.
हे हा जेवणार आपण.
टाक अजून.
बस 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 बस.
हे खाद्य बनवतो आम्ही.
बनवतोय, खातोय.
बनवून आम्ही खाणार आहोत.
हा हा.
ते बनवलेलं आहे ऑलरेडी.
हे रात्रीचे जत्रेचं आम्ही खाजा आणलेलं आहे, आम्ही आता खातोय. आम्ही कामावरून आणलोय, आग जळून पडले पोटामध्ये.
तो तो
मी आणला मी.
हा हा हा.
हे आणि 20 रुपयाचा चेक देऊन आणलेला आहे.
थांब, चिकन दाखवू दे.
हो
हे धुतलेलं आहे ते विनीत कांबळे व्लॉगर, त्याने धुतलेलं आहे, पण तो व्हिडिओ आला नाही.
हे
मोबाईल तेव्हा खिशात होता.
हे आहे आमचं चिकन.
आला अद्रक पेस्ट.
अरे हातावर उडणार तेल तसा नाही.
अरे आज तुला करू जायचं.
अरे याच्या पायात घ्यायचा, नंतर तर ढवळायला टाकेल.
अरे हे सगळं छान.
आता हातावर उडणार.
काय मिळत?
मूर्ख आहेस बरं काय, मूर्ख आहेस.
चावी एक चावी
प्रियासाठी कुरकुऱ्याची पॅकेट घेतली आहे मी. प्रियाला कुरकुरे देतो.
त्याच्या भाषेत कुरकुर.
तुड तुड.
थांब जरा, कुरकुरे दे मला बोलतो.
आणि दुसरी लॉरन्स येत आहे बारकी.
आणि तिसरी
कोकणी विनीत चॅनलचा मालक इथे फुकणीने फुकताना.
कोकणी विनीतची कशी बुकणी दिसते बघ.
हे तेल वाहतंय ते देव देते कुठे ते.
आणि
थांबा, हिला येऊ दे कट.
अरे वाहवल परत.
हे त्यांचे भाऊ आदित्य
सोमा कांबळे.
कांबळे,
वयाने लहान पण अंगाने मोठा.
वयाने लहान,
पण
कीर्ती लहान मूर्ती महान.
आता गरम मसाला फोडताना.
कीर्ती लहान मूर्ती महान आहे त्यांची.
तो तो म्हणत असत तुम्ही तोंड.
हा आता येते सिद्धेश पाडणकर.
आणि परतू झाला की नाही परतू? हा ओके. ये ते साईडला कर त्याच्यात.
हे फक्त नावासाठी आलेले आहेत तिथे व्हिडिओ मध्ये येण्यासाठी.
ए बाबू,
ए तिकट नको एवढा, अरे तिकट नको.
अरे नाही तिकड. अरे तोंड देता टोपरा काढ.
हा आपला Siddhesh Padankar, Man from Kharepatan.
scene.
MH 47 MH 07.
हा पण एक शेफ आहे. टायटॅनिक बोटला हा होता,
होय होय.
पण बुडाल्यानंतरला तो राजीनामा देऊन इकडे आलाय जुवाटीत.
आपण आता मी यांच्याकडे देतोय, कदम गुरुजींच्या नातूंकडे देतोय.
हा
हे घ्या भाऊ.
कोचरेकर गुरुजींचा नातू.
नातू. हा चल.
अंबट स्वाहा. हे आपण कौल फ्राय साठी ठेवलेलं आहे, एवढंच बस.
ओके.
मस्त कमी पडलो. हे प्रिया, त्या कौल आणजा.
बस.
बाकी लाकूड नाही.
बाकी काय नाही.
यो गडी बघ डायरेक्ट.
हा आमचा कौल फ्राय आता होतोय.
टाकन मेला म्हणजे
स्टार्टिंगला काढायचा राहिला चुकून, मोबाईल ब्लॉगरच्या खिशात राहिला.
त्याच्यात ठेव. थंड आहे ना
तो ब्लॉगर इकडे बघा. हा
अरे एवढं पूर्ण वर.
तुम्ही पण या खायला.
हा चालेल, बस ओके, सॉरी सॉरी, आम्हाला आमचं चुकलं.
पहिला आम्ही खातो. काय गांजा.
हा आहे बारक्याचा मांजा.
प्रथमेश कदम, तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
काय मी ना केव्हा कसली कशा
नाही, बरं वाटतंय.
हा?
आता फक्त भूक लागली आहे, कधी भेटतंय ते वाट बघतोय.
हा? हा.
हवा तर खावा पिया.
सिद्धेश पाटणकर, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्ही आता झाल्यानंतर पहिले जेवणार आहोत पहिलं, नंतर मग आम्ही कसं जेवण झाल्यानंतर विचार करतो.
हा. आदित्य कांबळे, तुम्हाला कसं वाटतंय?
अरे जबरदस्त.
हा अत्यंत गरीब ह्याच्यातून घरातून वरती आलेला.
अत्यंत हा कसा मुका आहे, त्यामुळे त्याला बोलता येत नाही.
हे मेलच गेलं.
बघ कसं मारतो.
आता आम्ही काढा काढतोय. कुठला काढा?
काढा नाव मिळाला असतो.
रस्सा
काढा पण बोलतात गावठी भाषेमध्ये काढा.
काढा. आम्ही याचा आता काढा काढतोय अडुळशाचा.
चिकनचा रस्सा आहे. बस झाला ओ भाऊ, बस झाला.
हे आमची सगुना काढा काढते. हा आमचा काढा. कशी वाफ येते बघा.
सुखाने खावा.
तेल जास्त झालंय, चरबी होती कोंबडीला जास्त, त्यामुळे.
ही चरबी झडवली आम्ही रे.
हा, हे कदमांची कोंबडी होती.
हे पहिलं दाखव.
हे सोनू
हा.
काय असे तऱ्हेने भाऊ तुम्ही पिऊ शकता.
नाही.
मयुलो कशा मोठ्या तो काय आम्ही अस्मिक बोलवलेला.
कोण भैया? मामा बरोबर ना?
मजा रे.
झालेलं आहे ते जेवण.
बाबू बोल त्याच्याबद्दल काहीतरी, त्याने काय काय केलं ते आता.
हे आमची सुप्रसिद्ध घरण, जी मराठी ह्या चॅनल वरती लागणारे कोणती रे? कोणता तो प्रोग्राम, आम्ही सारे खवय्ये यांच्यासोबत मसाला बनवायला होते कुटवायला.
आम्ही सारे खवई.
हे कालवण जास्त नको तिखट वाटला होता तरी तो मगाच्या म्हणून होता भाते काय जेवण.
भाऊ देव. हा गोट्या, तुला काय पाहिजे अस्मी? तुला पाहिजे भाव?
एकच गिरायक नाही ना.
भात ये भरपूर रे.
पिंटून अगोदरच सांगून ठेवला ना डंबेस.
काय
भात जास्त होता.
वाढतं बघ कसं एकदम.
घर नाही ते. हो परा.
मस्त.
राहू दे चल.
जाऊ
चल जाऊ दे रे.
कुठून आणलाय रे?
जागेवाल्या बाई.
तुमच्याकडचं होतं, आमच्याकडचं थोडी आहे.
हा नाही, पण या जागेवाल्या गेला.
अरे तुम्ही इकडे नाही खावा, आमच्याकडे.
गेल्या जागेवाले आमचीच जागा ती.
हा, मग तास तुकाच गेला रे.
हे
त्याकडे दिले ना वरती चिकन.
बारक्या तुला मॅनर्स नाहीत कुठं वाढायचं, मध्ये भात वाढतात.
हम्म.
बरोबर.
ते आहे तो.
त्याका एका कोपऱ्यात चिकन देवत ढीग.
पुऱ्यात काय विचार ना त्याका आता परत तू पुऱ्यात काय विचार ऑर्डरला घेतलं भाई, तो हिरो आहे आपला. तो पुऱ्या आहे.
त्या दिवशी कार्य केलं आणि अगोदर पुरे माहिती नव्हते पुरे आहेत ते. भाई भाई पहिलं भात घेतले आणि नंतर पुरे आले. अर्ध भात आबाच्या इथे घेतल्या ताटात.
बस रे, आता लागलो तर घेते.
अरे घे.
अरे काय घे, बस बस ये.
झालं, भात तर थंड झालं बघ.
अरे मूर्खच काय, तुला कळतं का, अक्कल आहे काय?
ह्योच सांगत होतो ना आपल्या भात कमी पडत तो,
मी येलो ना. अरे अरे येड जवळ मस्करी नको ते
हे थांब रे बे बारक्या.
मस्करी नको मेले.
येड द्यासारखं करू.
भात कमी पडत म्हणून कोणतरी सांगत होतो. ह्योच मेलो सांगतो.
छे, भात जास्त होणार तो.
होय होय हो.
1.5 किलोचा अन्न तांदूळ, 1.5 किलो तांदळाचा भात होतो.
हे बाय.
हे घे प्रिया.
अरे गप्पा रे बस तुझ्या.
अरे परत नंतर मग कोण घेणार?
तर आम्हीच घेणार पाहिजे तर कोण घेणार?
घेणार म्हणजे देणार
अरे
अरे मती ठेव
कोण आहे ते सांग.
स्वतः घेणार पहिला याच्यात आधी तू ठेवायचं वाढायचं.
घेणार तू त्या टेन्शन घेऊ.
त्यांचंच काढायचं.
त्याचा घे ना येड्या.
घरणीचो घे, घरणीचो.
हे घरण आदित्य कांबळे.
नाही नाही, त्याच्याबद्दल दोन शब्द बोल.
प्रथमेश कदम.
ते सुगरण आहे आपले.
काय तुला दाखवतो थांब सुगडं.
हो बघ, सिंगम बघ.
सिंगम गप्पा.
हम्म.
हो भाई, शूज बीज घालून आर्मी.
आता समजेल तुला शूज का घातलेले ते.
बंद कर, बंद कर, बंद कर.
जाताना.